नमस्कार बालमित्रांनो, चला तर आज आपण बघूया राजमाता जिजाबाई यांच्यावरचे भाषण. आता करूया सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज दिनांक 12 जानेवारी गुलामगिरी लाथाडून स्वातंत्र्याची बीजे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्या माऊलीने पेरली त्या राजमाता, राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ यांची आज जयंती. दिनांक 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा येथे जिजाऊंचा जन्म झाला. त्यांचे वडील लखुजीराव जाधव हे सिंदखेडचे राजे होते. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई होते. जिजाबाई लहानपणापासूनच तल्लख बुद्धीच्या, करारी आणि हजरजबाबी होत्या. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जाधव आणि भोसले या दोन्ही घरातील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंजवळ होती. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न सर्वप्रथम जिजाबाईंनी पाहिले होते. त्यांनी शिवबांना लहानपणापासूनच शौर्याच्या, पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. महाराष्ट्राच्या मातीत भगवे निशाण उभारले ते जिजाबाईंनी दिलेल्या शिक्षण आणि संस्कारामुळेच. अशा आदर्श राजमाता जिजाबाईंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचे लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.